नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे.
ठिकाणी आपण आज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग पाहणार आहे. तर आपल्याला हे सीमा घुले सांगलीतून त्यांनी आपल्याला कमेंट केलेली आहे की ताई मला या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवा. तर त्यांनी पूर्ण उंची आपल्याला दिलेली नाही, तर आपण पूर्ण उंची या ठिकाणी साडेतेरा घेणार आहे. तर छाती छत्तीस आहे, कमर बत्तीस आहे. तर या ठिकाणी बघा बत्तीस छाती, कमर बत्तीस आहे, छाती छत्तीस आहे, तर दोन्हीतलं अंतर चार इंच आहे. जर याच्यामध्ये छातीमध्ये जर चारपेक्षा जास्त अंतर असलं असतं तर फक्त छाती घेर जास्त आहे आणि ती महिला सडपातळ आहे, तर या ठिकाणी आपल्याला चौतीसचं माप टाकावं लागलं असतं. आणि छातीचा जो भाग आहे, जेव्हा आपण मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी वाढवतो त्या ठिकाणी आपल्याला कटोरी वाढवावी लागते. तर म्हणजे तुम्हाला हे सांगण्याचं मी या ठिकाणी प्रयत्न करते, जर अशा मापामध्ये चार इंच अंतर असेल कमर घेरामध्ये आणि छाती घेरामध्ये तर हे माप बरोबर आहे असं समजावं. त्याचबरोबर पुढील गळा गळा साडेसहा आहे, मागील साडेदहा आहे, बाही साडेचार इंच आहे. तर या ठिकाणी आता माप टाकूया आपण. तर या ठिकाणी बघा आपल्याला पूर्ण उंची साडे तेरा प्लस शिलाई मार्जिन अर्धा इंच, मग मी पूर्ण उंची चौदा घेतलेली आहे. मागील पुढील आपण एकत्रच माप टाकून घेणार. त्याचबरोबर या ठिकाणी शोल्डर, शोल्डर आता मागील गळा उंची दहा साडेदहा आहे, तर या ठिकाणची शोल्डर आपण पाच इंच घेणार. जर बत्तीस छातीपेक्षा आत असेल तर या ठिकाणी आपण शोल्डर साडेचार घेतली असती. तर आता ही चौतीस छातीपेक्षा किंवा बत्तीस छातीपेक्षा जास्त असल्यामुळे आपण आता या ठिकाणी शोल्डर पाच घेणार आहे. तर गळा उंचीनुसार, मागील गळा उंचीनुसार आपण चार्ट बनवलेले आहेत. ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर व्हिडिओ बघून घ्या, मी अपलोड केलेले आहेत. प्रत्येक मापानुसार मागील गळा उंचीनुसार शोल्डर किती घेतली पाहिजे. आणि या ठिकाणी बघा आपण शोल्डर पाच घेतलेली आहे, मोंढा उंची साडेपाच. मागील गळा उंची जर जास्त असेल तर आपल्याला शोल्डर बरोबर मोंढा उंची सुद्धा कमी घ्यावी लागते. आता या ठिकाणी छत्तीस छातीचा चौथा भाग नऊ इंच आणि लुझिंगसाठी दीड इंच.
म्हणजे आपण ही एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवतो. लूजिंग याच्यातच ॲड होते. बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवत असल्यामुळे थोडंसं गडबड होतीये. आता त्यानंतर गळा रुंदी, गळा रुंदी या ठिकाणी दोन इंच, पुढील गळा उंची साडेसहा आहे. तर आपण या ठिकाणी दोन इंच गळा रुंदी घेतली, पण खालच्या साईडला आपल्याला दोन न घेता अडीच ते पावणे तीन इंच घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी बघा बॉक्स तयार करून घ्यायचा. तर या ठिकाणी तुम्हाला खालच्या साईडला पसरट दिसतं. त्यानंतर मोंढ्याचा आकार, मागील मोंढ्याचा आकार, पुढील मोंढ्याचा आकार या ठिकाणी पाऊण इंचवरती पॉइंट घ्यायचा आणि शोल्डरला जोडून द्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं या ठिकाणी आपण घेतलेलं आहे साडे दहा घडी आलेली आहे, तर आपल्याला खाली सुद्धा साडे दहाच घ्यायचे. आता मागील मोंढ्याचा आकार, तर या ठिकाणी गळा उंची जास्त आहे तर आपण या ठिकाणी अर्धा इंच घेणार. मागील गळा उंची जर तुमची नऊ चार किंवा आठ पर्यंत असेल तर या ठिकाणी पाऊण घ्यायचं, या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचं. मग गळा उंची जास्त असेल, गळा पसरट घेणार असेल तर या ठिकाणचं अंतर अर्धा इंच घ्यायचं. त्याचं कारण काय, या ठिकाणचं अंतर जर तुम्ही अर्धा इंच घेतलं तर मागच्या साईडला मोंढ्यामध्ये चुन्या येत नाही. आता या ठिकाणी पुढील मोंढ्याच्या आकारासाठी अर्धा इंच आणि बरोबर असं आकार देऊन घ्यायचा. मग या निम्म्यापर्यंत इथंच थांबायचं. आणि आता काय बदल करतो आपण या ठिकाणी बघा, पाव इंचापेक्षा जास्त थोडंसं खाली जाऊन असं हे तिरकस खाली जाणार. मग तुम्ही म्हणसाल ताई मग या ठिकाणी तिरकस घेण्यापेक्षा मग या ठिकाणावरूनच तुम्ही खाली थोडंसं घेतलं असतं तर चालत नाही. तसं ज्यावेळेस गळा उंची आपण जास्त घेतो त्यावेळेस आपल्याला थोडासा बदल करावा लागतो. तर तो बदल का करतो आपण, ज्यावेळेस या ठिकाणचं अंतर आपण खालून घेतलं तर मग इथंच चुन्या, मग इकडून गळा तुमचा पसरणार आणि इथं येऊन मोंढ्यामध्ये चुन्या येणार. तर ते येऊ नये म्हणून आपण काय करत असतो, इथं निम्म्यापर्यंत येऊन खाली तिरकस जायचं. थोडंसं इथं खाली आलं पण ते न सम पकडता असं जायचं दोन्ही पण याच्यामध्ये. आता या ठिकाणी गळ्याला आपल्याला उतार द्यायचा असतो पाव इंच.
आता गळ्याच्या साईडला आपल्याला तीन किंवा साडेतीन इंच घ्यायचं. ज्या वेळेस ग ब्लाऊजची उंची जास्त असेल, ब्लाऊजची उंची आता या या ठिकाणी आपण साडेतेरा घेतली, जर चौदा असेल, साडे चौदा असेल किंवा पंधरा असेल तर त्यावेळेस तुम्ही या ठिकाणचं क्रॉसपट्टी जी आपण घेतो गळ्याकडील साईडला साडेतीन चार इंच घेऊ शकतात. आता या ठिकाणी साडेतेरा आहे तर मी या ठिकाणी तीन इंच घेते आणि इकडे अडीच, निम्म्यापर्यंत सरळ घ्यायचं. या ठिकाणी असं आपण जोडून घेतलं. आता कटोरीचा आकार द्यायचा आहे. आतील मोंड्याचा आकार आहे तिथून आपल्याला दोन ते सव्वा दोन इंच घ्यायचे, तर मी या ठिकाणी दोन घेते. इथून अर्धा इंच, इथून या ठिकाणी दोन येतं आणि या ठिकाणी सव्वा दोन घेतले तर या एक ठिकाणी येतं. मग ज्यावेळेस आपण हा आकार देतो त्यावेळेस ह्या लाईनवर येईल किंवा ह्या लाईनवर येईल. त्यानंतर याचा मध्य सव्वा पाच, सव्वा पाच वरती या ठिकाणी बघा सरळ तीन इंच किंवा अडीच इंच वरती लाईन मारून घ्यायची आणि मग नंतर कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. मग आता हा दोन वरती येतो की सव्वा दोन वरती आपल्या ह्याच्यावरती अवलंबून असतं. तर आपण नेहमी घेत असतो सव्वा दोन, तर बरोबर सव्वा दोन वरती आपलं हे मार्किंग आलेली आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तर या ठिकाणी आपण मागचा भाग साईडला काढून ठेवू आणि मग नंतर याचं बघू. आता आपण आधी पहिले समोरचं बघूया, समोरच्या भागाचं. आता मी या ठिकाणी गळा कट करून घेते.
आता हे कटोरी बाजूला ठेवू, मूळ कटोरी. आता या ठिकाणी बघा, आता आपल्याला मागील भागामध्ये ज्यावेळेस आपण दोन्ही पेपर कटिंग मागची पुढची एकत्र करतो तर बदल काय करावा लागतो. मागील उंचीमध्ये आपण अर्धा इंच जास्त घेतो पूर्ण उंचीपेक्षा, तर आपल्याला या ठिकाणावरून अर्धा इंच कमी करायचे आहे. गळा रुंदी दोन इंच, पूर्ण तयार उंची यांची साडे दहा आहे, तर आपल्याला या ठिकाणी बघा पावणे अकरावरती मार्किंग मार्किंग करायची. खालच्या साईडला पावणे तीन इंच, तर या ठिकाणी तुम्ही गळा कोणताही घेऊ शकता. जर तुम्ही गळा कधीही पसरट घेणार असाल तर पुढ वरून नाही घ्यायचा, तीन ते चार इंच सोडून खालच्या साईडने आपल्याला सगळा मटका गळा घेऊ शकता, थोडासा पसरट. आता हे खालच्या साईडने कट करून टाकायचं. त्याचबरोबर या ठिकाणी बघा उतार दिलेला आहे तो कट केला आपण. या ठिकाणी गळा कट करून घेऊ. इथपर्यंत लक्षात आलं. तर आता आणखीन एक महत्त्वाचं, गळा जास्त पसरट घे, आता हा पसरट घेतलेला आहे, आणखीन जास्त पसरट होऊ नये म्हणून काय करायचं, हे जे आपली या ठिकाणी उंची कुठपर्यंत आली तीन इंचावर आली, मग हा जो टक्स घेतो आपण तीन इंचापेक्षा वरती जायचं नाही आणि या टक्समधील अंतर दोन्ही मिळून अर्धा इंच झालं पाहिजे हे लक्षात घ्या. जास्त पस या ठिकाणचं अंतर जास्त घ्यायचं नाही, या ठिकाणची आपली जी टक्स असतो तो मोठा आला नाही पाहिजे, ही काळजी घ्यायची. आता आपण काय करूया, बाहेर कटोरी वाढवूया.
तर या ठिकाणी मी कटोरी मूळ कटोरी ही आखून घेते. कितीही तुम्ही परफेक्ट असाल तर ज्यावेळेस तुम्ही कटोरी वाढवत असाल आखून घेतल्याशिवाय वाढवत जाऊ नका, कळत न कळत ती हलली जाते आणि मग तुमचं कट कटोरीचं अंतर चुकलं जातं, कधी कमी होईल तर कधी जास्त होईल. आता ही या ठिकाणी आपण कटोरी वाढव, आता मूळ कटोरी आखून घेतलेली आहे, आता आपल्याला ही वाढवायची. बरं, वाढवायच्या आधी या ठिकाणचं अंतर किती आहे ते बघायचं. तर या ठिकाणी साडेचार ते पावणे पाच आहे, मग शिवून आपल्याला ही सव्वा चार मिळते. मग काही काहींना हे सुद्धा अंतर कमी हवं असतं. आता आहे तसं पण तुम्ही टाकू शकता किंवा याच्यातलं तुम्ही अंतर सुद्धा कमी करू शकतात, अर्धा ते पावणे इंच, ते तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुमची उंची कमी असेल आणि तुम्हाला या ठिकाणी पोटामध्ये जास्त चुन्या येतात, क्रॉस पट्टी जी आपली आहे कटोरी आणि क्रॉस पट्टी जी हुकलुकची पट्टी असते ती फार चुरगळली जाते, ते चुरगळू नये म्हणून जर तुम्हाला वाटत असेल तर हे कटोरीचं अंतर समोरचं तुम्ही कमी करू शकतात आणि बाकीची मापं पाहिजे तशी टाकायची. आता या ठिकाणी मी पावणे पाच वरतीच टाकणार. तर या ठिकाणी बघा दीड इंच घेते, या ठिकाणी एक इंच, म्हणजे मूळ कटोरीमध्ये आपण अडीच इंच वाढवतो शिलाई मार्जिन सहित. त्यानंतर या ठिकाणी अर्धा इंच, हे झालं. आता याच्यामधील अंतर, आता या ठिकाणी बघा बरोबर आठ आलेला आहे. छातीचा चौथा भाग मायनस एक इंच केल्यानंतर जेवढं येतं तेवढं या ठिकाणी आपली कटोरी आली पाहिजे. म्हणजे छातीचा चौथा भाग आपला नऊ आहे आणि त्याच्यातून एक इंच वजा केल्यानंतर आठ येते, मग बरोबर आपल्या कटोरीचं माप आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा चार वरती मी पॉइंट घेऊन खालच्या साईडला दीड इंच वाढवते आणि हे टक्स अंतर तुम्ही अडीच इंच घेतले तरी चालते, टक्स उंची. आणि या ठिकाणचं बघा या साईडनी सव्वा इंच घ्यायचे, या साईडनी सव्वा इंच, हे झाले आपले टक्स अंतर. मग ज्यावेळेस आपण हे शिवू त्यावेळेस आपल्याला बरोबर आपली कटोरी बरोबर क्रॉसपट्टीवर बसते, कुठेही चुकत नाही. आता ही आपण कटोरी कट करून घेऊया.
आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं. बाही उंची आपली साडेचार आहे. आता या ठिकाणी आणखीन एक सांगते, जर अस्तरची बाही असेल तर अर्धा इंच जास्त घ्यायचे, म्हणजे साडेचार मध्ये अर्धा इंच घेतल्यानंतर साडेपाच येते. आणि जर बिना अस्तरची असेल तुमच्या ब्लाऊजची बाही तर तुम्हाला या ठिकाणी दीड इंच जास्त घ्यायचे, म्हणजे या ठिकाणी तुमचे किती येणार, सहा इंच येतील. आता मी याच्यात फक्त अर्धा इंच घेतले. आता घडी छातीचा चौथा भाग, तर आपले किती आहे, बाही उंची साडेचार आहे. तर बाही उंची साडेचारच्या आत असेल तर या ठिकाणी आपण बाही खोली किती घेतो, बाही उंचीच्या निम्मे घेतो. तर या ठिकाणी बघा सव्वा दोन वरती बाही खोली येणार. त्यानंतर या ठिकाणी आतल्या साईडला सव्वा सव्वा नेहमी आपण किती घेत असतो, या ठिकाणी दीड इंच घेतो, राहिलेल्या भागाचे दोन भाग. तर या ठिकाणी साडेसात आलेला आहे, पावणे चार वरती पॉइंट घ्यायचा आणि या ठिकाणी बॉक्स तयार करायचा. त्यानंतर आपण आता ह्या ठिकाणी मागील मोंड्याचा आकार इथं येऊया. आणि बाही उंची ज्यावेळेस कमी असते त्यावेळेस या ठिकाणी बाहीचं अंतर जे असतं ते कमी आलं पाहिजे, आतील अंतर जास्त आपल्याला खोल घ्यायची नाही खालच्या साईडला, एवढं लक्षात घ्यायचं. आता त्यांचा दंडघेर आपल्याला माहीत नाहीये, तर या ठिकाणी बघा कोणत्याही ह्याचं मी पेपर कटिंग करताना दंडघेर कमरघेरचं माप गृहीत धरत नाही, फक्त या ठिकाणी बघा एक इंच आतमध्ये घेते आणि मार्किंग करून कट करून घ्यायचं.
आता बाकीच्या बाहीचे आतील आकार तुम्ही पाहिला असेल तर वेगळा येतो आणि कमी उंचीच्या बाहीचा आकार वेगळा येतो. तर या ठिकाणचं जे अंतर फक्त अर्धा इंच असलं पाहिजे ही काळजी घ्यायची आणि साडेचार पाच इंचाच्या पुढील बाहीच्या मधलं अंतर पावणे इंच असलं पाहिजे ही काळजी घ्यायची. जर ही तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला बाही कोणाकोणाला ता ताणल्यासारखी वाटते, ब्लाऊज तर व्यवस्थित शिवला घातला घातल्यानंतर टाईट होतो, खेचल्यासारखं वाटतं. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही बाहीची कटिंग केली किंवा पूर्ण पेपर कटिंग केली तर तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. जसं आपण सीमाताईंची पेपर कटिंग ही सांगलीवरून आपल्याला कमेंट आली होती तर त्यांची जशी मी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवली त्याचप्रमाणे तुम्हाला कोणाला आणखीन कुठली पेपर कटिंग दाखवायची असेल, तुमची कमेंट आली तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आजची पेपर कटिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.